मोदी सरकारने घेतलेला जातीय जनगणनेचा निर्णय हा अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारचा निर्णय आहे. भारतामध्ये 1931 नंतर पहिल्यांदा जातीय जनगणना होते आहे. यापूर्वी मनमोहन सिंगांच्या सरकारने जातीय जनगणना आम्ही करणार अशा प्रकारचा निर्णय केला, पण त्यांच्याच मंत्रिमंडळात विरोध झाल्यामुळे त्याला SECC मध्ये त्यांनी कन्व्हर्ट केलं आणि जनगणनेच्या ऐवजी ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून सर्व्हे केला आणि त्याचे आकडे कधीच प्रकाशित झाले नाहीत. त्यामुळे सामाजिक न्याय शेवटच्या घटकापर्यंत जर पोचवायचा असेल तर या जनगणनेच्या माध्यमातून समाजामध्ये कोण मागे राहिलेला आहे याचा इम्पेरिकल डेटा देखील येईल आणि त्यामुळे आपल्याला योग्य लोकांना योग्य सवलती देऊन या देशाला आणि सर्व समाजांना वेगाने पुढे नेता येईल. या दृष्टीनं हा अतिशय ऐतिहासिक निर्णय आहे. खरं म्हणजे काँग्रेस पार्टीने गेले अनेक वर्ष अशा प्रकारची मागणी होत असताना कधीही ती मान्य केली नाही. ते केवळ याच्यावर राजकारण करत राहिले, पण Modiji ंनी याला मान्यता दिल्यामुळे देशामध्ये सामाजिक न्यायाचं नवीन पर्व हे माननीय Modiji ंच्या नेतृत्वात सुरू झालं आहे असं या ठिकाणी मी म्हणेन आणि माननीय Modiji ंचे मी मनापासून आभार मानेन.